आणि आता बातमी आहे बच्चू कडू यांच्या अन्नत्याग आंदोलनासंदर्भात, कारण बच्चू कडू यांनी अन्नत्याग आंदोलन मागे घेतलंय. गोगावले आणि योगेश कदम यांच्या शिष्टाई फळाला आलेली आहे. तर दिव्यांगांना रोजगार देण्याच्या आश्वासनानंतर कडूंनी अन्नत्याग आंदोलन स्थगित केलेलं आहे. दिव्यांग आणि शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांवर बच्चू कडू यांनी आंदोलन केलं होतं. दिव्यांगांना अंत्योदय योजनेतून आणि रोजगार हमी योजनेतून लाभ देण्याचा शब्द देण्यात आलेला आहे. तर मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांसोबत एप्रिल महिन्याच्या पहिल्या आठवड्यातच बच्चू कडू यांची चर्चा होणार असल्याची माहिती मिळते आहे.
मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्या सल्ल्यानुसार आज आम्ही इथं येऊन त्यांचं उपोषण सोडवतोय की जेणेकरून त्यांच्या ज्या काय मागण्या आहेत त्या रास्त मागण्या आहेत. वैयक्तिक स्वतःची काही मागणी नाही आहे की माझ्या दिव्यांगांना सक्षम बनवावं, माझ्या दिव्यांगांकडे लक्ष द्यावं, माझ्या दिव्यांगांना जे 5% निधी महाराष्ट्र शासनाच्या नियमामध्ये आहे तो सगळीकडे व्यवस्थित वितरित केला जावा आणि त्यांना स्वबळावरती राहावं लागेल अशा प्रकारचं त्यांना न्याय मिळावा, ही त्यांची रास्त मागणी होती.
भरत सेठ, योगेशजी कदम, काल मुख्यमंत्र्यांनी जो फोन केला, शिंदे साहेबांनी केला, त्यांचे शब्द निश्चितच या भूमीत प्रमाण ठरेल आणि त्यांनी आल्यामुळं आम्हाला निश्चितच हे बळ आमच्या सर्व आंदोलनाला भेटलं आहे आणि या बळातून माझा दिव्यांग, माझा शेतकरी बांधव निश्चितच आश्वासित आणि त्याला कुठेतरी आनंद भेटेल. त्यांनी दिलेलं आश्वासनामुळं आज आम्ही आमचं आंदोलन इथं स्थगित करतो आणि दोन या गोष्टी घडल्या इथे, एक तर अन्नत्यागही होतं आणि दुसरं रक्तदान पण झालं.